या व्हिडिओमध्ये आपण पृथ्वीवरील जीवनातील सगळ्यात आकर्षक आणि सगळ्यात गुंतागुंतीच्या वैशिष्ट्यांपैकी एक पेशी यांच्याबद्दल बोलणार आहोत. पण त्याआधी मी तुम्हाला माझ्या लहानपणीची एक मजेदार आठवण सांगणार आहे. माझ्या बाबतीत तरी हे खरं आहे की लहानपणी मी खेळण्यातल्या ठोकळ्यांबरोबर खेळताना खूप खूप मजा केली. ते वेगवेगळ्या आकाराचे ठोकळे आणि चौकोन वापरून घरं, गाड्या, विमानं, अगदी अवकाशयानंसुद्धा तयार केलीत. पण आता तुम्ही विचार करत असाल की या सगळ्यांचा पेशींशी काय बरं संबंध आहे? मग ऐका, असं आहे की पेशींना जीवनाचा मूलभूत घटक मानलं जातं. म्हणजे या खेळण्यातल्या ठोकळ्यांप्रमाणेच या पेशीसुद्धा जीवनाचे ठोकळे आहेत बरं का. आता आपल्या ठोकळ्यांप्रमाणेच पेशीही वेगवेगळ्या आकारांच्या असू शकतात आणि त्यांच्याकडे वेगवेगळे वैशिष्ट्यही असतात. त्या एकट्या काम करू शकतात किंवा मग एकत्र येऊन मोठं काहीतरी तयार करू शकतात. सगळे सजीव किंवा जीवजंतू, जसं की तुम्ही, मी, तुमचा पाळलेला कुत्रा, मांजर, आकाशातले पक्षी, समुद्रातले मासे, हे सगळे सगळे सजीव याच मूलभूत घटकांपासून बनलेले असतात, ज्यांना पेशी म्हणतात. उदाहरणार्थ हे शेवाळ पहा. जर आपण यामध्ये खूप झूम केलं, खूप जवळून जाऊन बघितलं तर आपल्याला दिसतं की हे खूप लहान लहान घटकांपासून बनलेलं आहे आणि हे घटक म्हणजेच पेशी. प्रत्येक पेशीत सतत हालचाल चालू असते, कारण ती त्या सजीवाला जिवंत ठेवण्यासाठी आवश्यक अशा सगळ्या कार्यांना पूर्ण करण्याचं काम सतत करत असते. खरं तर पेशी हे जीवनासाठी आवश्यक असलेल्या सगळ्या कार्यांना पार पाडू शकणारं सगळ्यात लहान एकक आहे. ते मूलभूत घटक आहे. उदाहरणार्थ सगळ्या पेशी पोषण आणि पाणी शोषून घेतात, निरुपयोगी आणि टाकाऊ पदार्थ बाहेर टाकतात, ऊर्जा वापरतात आणि त्यांच्या सभोवतालच्या वातावरणाशी संवादसुद्धा करतात. याच सगळ्या कार्यांमुळे जीवन शक्य होतं. आता पेशींचे अनेक वेगवेगळे प्रकार असतात. उदाहरणार्थ या कांद्याच्या बाहेरील सालीच्या किंवा पापुद्र्याच्या पेशी पहा. इथला प्रत्येक आयत एक वेगळी पेशी आहे. तसंच या तांबड्या रक्तपेशी पहा. इथला प्रत्येक गोल एक स्वतंत्र पेशी आहे. आणि हे खालचं चित्र ई कोलाई जीवाणूंचं आहे. या सगळ्या पेशी दिसायला खूप छान आकर्षक दिसतात, पण त्यांना आपल्याला डोळ्यांनी सहज बघता येत नाही. बहुतेक पेशी इतक्या सूक्ष्म असतात की त्यांना पाहण्यासाठी आपल्याला सूक्ष्मदर्शक म्हणजेच मायक्रोस्कोपची गरज असते. खरं तर इथे दाखवलेलं प्रत्येक चित्र मायक्रोस्कोपच्या मदतीनेच घेतलेलं आहे. आता काही सजीवांबद्दलची अजून एक महत्त्वाची आणि मज्जेदार गोष्ट म्हणजे काही सजीव असे असतात जे एकाच पेशीपासून बनलेले असतात, त्यांना आपण एक पेशीय जीव म्हणतो. आणि मग काही असे जीव असतात जे अनेक पेशींपासून बनलेले असतात, त्यांना आपण बहुपेशीय जीव म्हणतो. इथे हे लक्षात ठेवायला अगदी सोपं आहे. एक पेशीय जीव म्हणजे यात एकच पेशी आहे आणि बहुपेशीय म्हणजे यात अनेक पेशी आहेत. आता एक पेशीय जीवांचं उदाहरण सांगायचं तर ते म्हणजे ई कोलाई बॅक्टेरिया किंवा ई कोलाई जीवाणू. हा प्रत्येक जीवाणू एकच पेशी असतो. ही एकच पेशी पोषण घेण्याचं काम करते, प्रजनन करण्याचं काम करते आणि जिवंत राहण्यासाठी इतर जे जे कार्य करण्याची गरज असेल ते सगळं ही एकटेच करते. आणि मग बहुपेशीय जीवांचे उदाहरण कोण कोण बरं? तुम्ही, नंतर मी आणि आपल्याला डोळ्यांनी दिसतील असे सगळे जीव.
या बहुपेशीय जीवांमध्ये ज्या पेशी असतात त्या विशेषित असतात. म्हणजे या जीवांमधल्या काही पेशी पोषण शोषून घेतात, काही पेशी माहिती प्रसारित करतात आणि इतर काही जीवाणू विषाणूंपासून त्या जीवाचं रक्षण करतात. आता विशेषित पेशी म्हणजे वेगवेगळ्या रंग, आकार आणि प्रकारांचे ते खेळण्यातले ठोकळेच असतात आणि हे वेगवेगळे ठोकळे एकत्र येऊन मोठ्या वस्तू तयार करू शकतात, जसं की हे विमान. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या रचना आणि कार्य असलेल्या पेशी एकत्र येऊन मोठ्या गोष्टी तयार करतात, जसं की हे मांजरीचं पिल्लू, जो की एक सजीव प्राणी आहे. तर मग पेशी आणि सजीव यांचं सार सांगायचं झालं तर आपण आज काय काय शिकलो की पेशी हे जीवनाचं सगळ्यात लहान एकक आहे किंवा मूलभूत घटक आहे. आपण हे पण शिकलो की सगळे जीवजंतू पेशींपासूनच बनलेले असतात आणि सजीव हे एकपेशीय किंवा बहुपेशीय असू शकतात. तर आता मला वाटतंय की तुम्हाला पेशी आणि सजीवांबद्दल चांगलं ज्ञान मिळालं असेल.